विरारमध्ये पाण्याच्या टँकरने आजी आणि नातवाचा जीव घेतला आहे. या दोघांचाही दुर्दैवी मृत्यू झालाय. विरारच्या ग्लोबल सिटी येथील वायके अव्हेन्यू या इमारतीच्या जवळ आज दुपारी 1:30च्या सुमारास ही घटना घडली. सोसायटीच्या गेटसमोर पाण्याचा टँकर रिव्हर्स घेत होता. रिव्हर्स घेताना टँकरचा क्लीनर मागे उभा नव्हता. सोसायटीत राहणारी 51 वर्षीय आजी अमरावती यादव ही तिचा 5 वर्षीय नातू विवान यादव याला शाळेतून घेऊन जात असताना रिव्हर्स घेण्याच्या नादात टँकरने त्या दोघांना अक्षरशः चिरडला. यात 5 वर्षीय विवानचा जागीच मृत्यू झाला, तर आजीला उपचारासाठी नजीकच्या रुग्णालयात नेण्यात आला. मात्र उपचार सुरू असताना तिचाही मृत्यू झाला आहे. घटनास्थळावरून टँकर चालक देखील फरार झाला आहे. दिनांक 2 एप्रिलला विरारच्या जकात नाका या ठिकाणी एका 35 वर्षीय महिलेला पाण्याच्या टँकरने चिरडलं होतं. या महिन्यातील ही दुसरी घटना आहे. पाण्याचे जीवघेणे टँकर vasai विरारमध्ये राजरोसपणे फिरत आहेत. टँकर चालक मालक रस्त्यावरून टँकर बिनदिक्कतपणे चालवत असतात. RTO आणि वाहतूक विभागाचं याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप संतप्त नागरिकांनी केला आहे. काही काळ तेथील वातावरण तणावपूर्ण होतं.
5 वर्षाचा मुलगा, त्याच्यासोबत एक महिला होती, लोक असं म्हणतात की ती आजी होती त्याची. ते दोघं जण येत असताना 5 वर्षाचा मुलगा आणि ती आजी या दोघांनाही टँकरने चिरडलेलं आहे आणि 5 वर्षाच्या मुलाला अक्षरशः त्या टँकरच्या चाकाखाली येऊन त्याचा जागीच मृत्यू झाला. असा प्रसंग डोळ्याने पाहिला, खरंच मला ज्याला मी बघितलं त्याला अतिशय रडायला आलं, डोळ्यातनं पाणी आलं.
ही घटना माझ्या समोर झाली आहे. जर कोणी जनतेने साथ नाही दिला तरी मी एकटा या टँकर माफियांशी लढत राहीन. ज्याला माझा साथ द्यायचा आहे द्या. आणि मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की सगळ्यांनी प्लीज प्लीज, मी एवढी विनंती करतो, रस्त्यावर उतरा आणि ह्या लोकांवर चाप बसवा, त्यांच्या रॅश ड्रायव्हिंगवर चाप बसवा.
गाडीचे जे टँकर आहे त्याच्यावर आम्ही योग्य ती नियमित प्रचलित कायद्यानुसार कारवाई करणार आहोत आणि कठोर कठोर कारवाई होईल या प्रकारे आम्ही पुढचं नियोजन बघणार आहोत.